मस्तपैकी डोळ्यावर झोप असताना आम्ही पोहोचलोय. तो आणली कशाला असेल बॅग?
अरे आणली आता चांगलं नाही वाटत असं रिकामं जाणं.
रिक्षा काळ होता की जी आम्ही फर्स्ट इयरला असताना आम्ही मित्र प- किती जण आलतो आपण? एक सहा जण आलतो. आणि आता असा काळ आहे की आता आम्ही दोघंच येतोय.
काय नाही भेटत बॅगेसाठी नाव ठेवत होता ना.
बॅगेला अरे दे ना, पाणी पाणी पाहिजे आपल्याला. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे आपलं Vishva vlogs मध्ये. तर आज आहे गणेश जयंती आणि आपण चाललोय दगडूशेठ मंदिरात. तर आता निघतो आपण इथून, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आता किती वाजले timing? Six fifty four six fifty four झालेत आणि आता निघतोय आपण. तर मस्तपैकी निघालोय आता घरातून बाहेर आणि चाललोय. सकाळच्या पारी तर एकदम पुण्यात सगळा रोडच आपल्याला मोकळा दिसत होता. मस्तपैकी डोळ्यावर झोप असताना आम्ही पोहोचलोय. मग काय, सकाळच्या पारी डोळ्यावर झोप आहे, पोहोचलोय इथं.
पावणे नऊ वाजले.
खाली बघू शकता, खाली सगळी घाण आहे, सगळी नदी. आणि त्याच्यानंतर ही वरचा नजारा बघा. इथं कुठं साईडला कसा आहे नजारा. आणि इथं कुठं तरी फोटोशूट चाललेलं. फोटोशूट कुठं गेलं? अरे फोटोशूट कुठं गेलं? इथं तर चालू होतं ना आता जस्ट. हा गेले, फोटोशूट चालू होतं तिथं त्यांचं. आणि कसं काय आज कॉलेज बिलेजला नाही गेला?
तू घेऊन आला ना मला. मला मला पार्टनरशिप देणार आहे तू पन्नास टक्के म्हणून आलोय.
मी घेऊन आला म्हणून तो आला. पार्टनरशिप कसली?
जे फायदा होईल युट्यूब व्हिडिओ ते मला पन्नास
युट्यूब व्हिडिओची पार्टनरशिप. तो म्हणतो युट्यूब व्हिडिओची पार्टनरशिप आहे. त्याला काय माहिती मी काय करायला आलोय. तर आता आपल्याला जायचं दगडूशेठला. दगडूशेठला तुम्हाला माहिती असेल सगळ्यात फेमस, फेमस पण नाही असं फेमस काय रे म्हणतात? त्याला मराठीत काय म्हणतात फेमसला?
प्रसिद्ध.
हा प्रसिद्ध, अं, पुण्यातलं प्रसिद्ध असं मंदिर अं, दगडूशेठला आपण जाणार आहे. आणि मी याच्यासाठी आपला आज long vlog long vlog shoot करतोय. आणि बॅग घेऊन आलाय. आता त्याला प्रश्न पडला की आता बॅग ठेवायची कुठं. मला वाटतं की ते नदीत नदीत फेकून द्यावं मला वाटतंय.
तू कोण आहे मग? तू कशासाठी आहे?
हा
तू कशासाठी आहे मग?
तो आणली कशाला असेल बॅग?
अरे आणली आता चांगलं नाही वाटत असं रिकामं जाणं.
रिकामं
काही शॉपिंग बिपिंग केली तर मग बॅगेत टाकता येते.
शॉपिंग केली तर बॅगेत टाकता येते. अं, अनिशला डोकं आहे त्या बाबतीत, शॉपिंग केली तर बॅगेत टाकता येते, त्यामुळे तो बॅग घेऊन आलाय.
हातात फिरत बस मध्ये बस मध्ये एवढे करते तिकडे तिकडे कोणी उचलून घेतले तर स्ट्रॉबेरी.
हातात घेऊ शकतो तू, घेऊ शकतो, तुला असं काय नाही. काहीच वातावरण कसं वाटतंय बघा. इकडे नको दाखवायला, हे पाणी, पाणीचं जरा स्किप करा तुम्ही, बाकीचं बघू शकता. फोटो काढायचे चाललेत आता आणि एक पोज दे मस्तपैकी. चला मस्त आपलं फोटोशूट वगैरे झाले आणि आता आपण अं, ज्या कामासाठी, कामासाठी नाही म्हणता येत, ज्या ठिकाणाला भेट द्यायला आलोय तिथं जाऊया.
नाही जायचं इथं बसला जायचंय की आणला भेटेल पिझ्झा.
अं, एक काळ होता की जी आम्ही फर्स्ट इयरला असताना आम्ही मित्र प- किती जण आलतो आपण, एक अं, सहा जण आलतो. आणि आता असा काळ आहे की आता आम्ही दोघंच येतोय, बाकी सगळे गायब झालेत आपापल्या कामाने, कुठं भेटत नाहीत आता, है ना.
हा,
एक जण म्हणलेला येतो, पण त्यांनी सकाळी आम्ही पार अं, जवळ पीएमपी मध्ये जवळ आल्यानंतर अं, त्यांनी फोन केला की ये- येणार आहे म्हणून, पण आम्ही तसं आलो. साईडला बघू शकता इकडे एक shaniwar wada आहे. Shaniwar Wada ओपन झाला की आपण शनिवार वाड्यात पण जाऊ.
येताना जाऊ.
हा, येताना जाऊ ओपन झाल्यानंतर. तर आपण कॅमेरामॅन पण घेऊन आलोय, आहे का नाही? आणि बघू शकता आता ते म्हणतील तिथं जायचं, मस्तपैकी फोटोशूट करायचं, आहे का नाही. सगळीकडे डेकोरेशन आहे कारण की आज अं, गणेश जयंती आहे त्यामुळं. आणि समोरच बॅरिगेट लावलेले आहे कारण की दगडूशेठला खूप गर्दी आहे आज, खूप म्हणजे खूप गर्दी. अं, मी येतानाच पाहिलेलं की रील पडलेले की तीन वाजल्यापासून एवढी लांब रांग लागलेली. आता जरा गर्दी तुम्हाला दिसायला लागेल समोर गेल्यानंतर. तर अं, मित्रांनो मला आता जरा समोर आहे आपल्या दगडूशेठचं मंदिर, तर अं, असलं भारी वाटतंय ना मला, लय भारी फिलिंग येते. खूप दिवसातून आलोय मी. दोन हजार पूर्ण पंचवीस, दोन हजार पूर्ण पंचवीस मध्ये मी दगडूशेठला आलोच नव्हतो, असं झालं. आणि आता आलोय, इतक्या दिवसातून आलोय, खूप भारी वाटतंय. मस्तपैकी दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय आता. कुठे जायचंय दुसरीकडे?
तू म्हणशील तिथं
शनिवार वाड्याला जाऊ ना.
फिरून थोडं आजूबाजूला, मग शनिवारवाड्याला जाऊ साडेआठ वाजता.
हा, मग आजूबाजूचे पण गणपती बघतो.
आर अर्धा तास बाकी आहे, वीस मिनिटं इथे तिकडे तिकडे फिरू, मग शनिवारवाड्याला जाऊ.
हा हा, मला म्हणतात फुल मार्केट कसं आहे?
तुला भारी आहे सगळीकडे.
हा, मग सगळीकडे फुलं भारीच असणार, कारण की फुल मार्केट आहे, भारीच फुलं विकतात ना. तर हे आहे तुळशीबाग मार्केट. तुळशीबाग मार्केट आहे. अजून तर काय ओपन झालं नाही, आम्ही खूप लवकर आलोय. नंतर आपण आलोय तुळशीबाग गणपतीला, बघू शकता. काहीतरी तू बॅगेचा उपयोग कर काहीतरी.
दिसत होते काही चांगलं घेण्यासारखं.
आता बॅग घेऊन आलाय खरं, बघू काय काय घेतोय आता बॅगेत भरण्यासारखं. निश हे फक्त पुण्यातच बघायला भेटतंय बघा कसं काय. विश्रामबाग वाडा कसं आहे आणि कसं आहे माझ्या पाठीमागे विश्रामबाग वाडा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, आपल्याला वन के सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे. वाचत बसतोय आता, जिथं आलाय फिरायचं काम कर रे तू.
आपल्या आपल्या कॉलेज
आणि दर्शन पण झालं. आणि याचं बघ आता नाश्त्याचं बघ काहीतरी, नाश्त्याचं बघ ना काहीतरी बघतोय ना. हे कुठलं आहे? लक्ष्मी रोडचा राजा गणपती मित्र मंडळ चौक, हे बघू शकता. मस्त सगळ्या गणपतींचं दर्शन झालंय आज गणेश आज गणेश जयंती निमित्त. मित्रांनो, हे काय लॉजिक असेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे काय लॉजिक आहे नक्की? यांनी वरती खेळ असं लावलेत. अनिश पण विचारात पडलाय की काय आहे नक्की विषय तो, पण अजून मला तर काय समजलं नाही विषय.
पक्षी वगैरे पक्षी वगैरे बसून आहे म्हणून
पक्षी बस पक्षी वगैरे बसू नाही म्हणून असं काय.
कुत्रे वगैरे पक्षी त्याच्यावर
कुत्रे कुत्रे इतकं वरती बसणार आहेत का?
मग बसतात का?
अरे माणसंच बसून आहेत म्हणून असेल ना, माणसं पण बसू शकतात ना.
हा.
वरून कोण पडले <laughs> त्याच्यावर. हे बघा इथं पण आहे, सगळीकडेच आहे असं. महाराजांचं पण आपल्याला दर्शन झालं इथं, बघू शकता. आणि काय म्हणत होता आता जस्ट, आणि इथं आल्यानंतर म्हणतोय की आपल्याला बघायचंय, काय करायचंय, पिक्चर बघायचंय. अरे त्याला म्हणलं फिरायला आलोय का पिक्चर बघायला आलोय? इथं पण म्हणतोय तो पिक्चर बघायचंय. ते मग ते आलं ते त्यांना एक साईडला तू जातो, एक साईडला मी जातोय तिथं पण आता
त्या रॉंग साईडला होता. अरे लेफ्ट साईड आपली असती. गाडी चालू करणार कोणत्या साईडने चालवतील गाडी?
लेफ्ट साईड आपली असते.
राईट का लेफ्ट?
मी गाडी चालवत नाही, मी चालत आलोय आता इथं. चालत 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 कसं ते पण चालतंय,
अरे शाम्या, मग बस मध्ये आला ती बस कोणत्या साईडने चालू?
काय माहित. तर आता आपण आलोय शनिवार वाड्याला.
हे बघू शकता बाहेरून अं, Shaniwar Wada असा दिसतो काही. अं, आता आपण पोहोचलोय शनिवार वाड्याला. एंट्री करतोय. हे काय वाचतोय? नोटीस आहे असं काहीतरी. आपल्याला तर काय माहित नाही बाबा तिकीट असतं का नसतं. ते आतमध्ये फिरायला असेल ना, इथं बाहेर चालतंय.
मात नाही जाता येत.
हा, आम्ही बिना तिकिटाचं चालतो असं काय काय माहिती. बघू, काहीतरी चालू आहे इथं शूटिंग, कसलं तरी शूटिंग चालू आहे. बघू शकता इथं शूटिंग चालू आहे. काय आहे रे आज इथं?
चाल तिथं बसून पाहू आपण.
मस्तपैकी आम्ही बसलो आता इथं शनिवार वाड्याच्या इथं. आणि आणि तेच काय चालू आहे, काय करतो?
Shaniwar Pune.
Free entry, free entry आहे, फ्री एंट्री, फ्री एंट्री.
कुठे दिसलं तुला फ्री?
अरे बाहेरच्या साईडला फ्री एंट्री असतं का? आणि मग नंतर आतल्या साईडला तिकीट असतं, आतमध्ये जायचं असेल तर, असं मला माहिती आहे. कारण की आम्ही लय वेळा आलोय, दोन तीनदा आलोय तर तिकीट नव्हतं काढलं, इथपर्यंत चालतंय. आणि लय येतात रे, आतमध्ये जायचं असलं तर तिथं तिकीट असतं, एवढं आम्हाला माहिती आहे.
चाल की मग आज जायचंय का नाही?
आत कशाला जायचंय?
नाही जायचंय.
आत नाही जायचंय.
काय या?
आत मला नाही माहित काय,
मग
पण नाही जायचं. चल.
मग तिकडे बसू आपण.
हा, की इथं काहीतरी शूटिंग चालू आहे.
राजर्षी पांड्यांना मी विनंती करतोय दोन शब्द.
असं अलाउड असतं का रे खाली?
असतं
आज या ठिकाणी खूप चांगला योग आहे.
एबीपी माझा, साम टीव्ही, सगळे टीव्ही चॅनल्स आले तिथे.
दोनशे चौऱ्याण्णव्या दिनी आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. दिवस खरंच ठरलेला आहे, मला माहिती आहे तो संकल्प पुढच्या सहा वर्षात ते नक्की पूर्ण करतील आणि शनिवार वाड्यालाही पुन्हा एक पुनर्वैभव या सगळ्या.
पहिली बारी अशी शूटिंग घेते. बघ ना, पहिल्यांदाच असं मी शूटिंग बघितली टीव्हीची अशी, भारी वाटतंय.
सगळ्यांचे लाडके
मस्तपैकी नाश्ता करू.
तुला करायचं नव्हता ना?
इतिहासतज्ञ मोहनजी शेटे आपल्याला शनिवार वाड्याबद्दल माहिती देतील.
अरे फ्री म्हणल्यावर सगळं करतो आपण, चल. मस्त व्लॉग आलाय आजचा, लय भारी व्लॉग आलाय वाटतं, है ना?
गेली अनेक वर्ष हा शनिवार वाड्याची जयंती आणि पुण्यतिथीही साजरी केली जाते.
आज आपल्याला मला माहित नव्हतं, आता इथं आल्यानंतर समजलं की शनिवार वाड्याचा वर्धापन दिन आहे इथं.
आपण सर्वजण त्यांच्या निष्ठेला टाळ्या वाजवून दाद दिली पाहिजे.
शनिवार वाड्याचा वर्धापन दिन साजरा होतोय त्या पाठ्या पाठीमागं आणि त्या पाठीमागं हे Shaniwar Wada.
आणि गेली अनेक वर्ष आपण बघतो की याचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे.
तिथं आत आल्यानंतर आम्हाला समजलं की हा फ्री एंट्री, पण का का ते माहित नव्हतं आणि आम्हाला वाटलं की तिकीट काढायला लागेल.
ज्याप्रमाणे त्या काळामध्ये आपली कीर्ती ही आत्तेपर्यंत पोचली होती, त्याप्रमाणे मराठी भाषेचा अभिमान आत्तेपर्यंत त्याच्याही पार पोहोचवणारे राजेशजी पांडे हे या ठिकाणी उपस्थित गेलो.
वर्धापन दिनानिमित्त वाटतं इथं फ्री एंट्री. चल ते घेऊ आपण, जे फ्री भेटतं ते घेऊ आधी, लवकर चल. मस्त इथं वाटत वर्धापन दिनानिमित्त चाललेलं फ्री नाश्ता.
मित्रांनो, तिथं राहण्यासाठी चांगली जागा होती, गरम पाणी होतं,
मस्त
पण त्या ठिकाणी जाणवत आणि पेशवे कुटुंबियांनी या ठिकाणी विरोध केला.
काय नाही भेटत बॅगेसाठी नाव ठेवत होता ना.
बॅगेला. अरे दे ना पाणी, पाणी पाहिजे आपल्याला.
वास्तू शांत झाली तरी वास्तू कधी शांत होत नाही.
ठीक आहे.
ही वास्तू नेहमी त्याकाळात खदखदणारी होती आणि अनेकांना प्रेरणा देणारी होती.
मस्त आता बॅगचा आणि बॅगचा पहिला उपयोग झालाय. पाणी घेऊन आलता.
पाणी बिणी पितो आता.
विवेकांचे पाठक आलेले आहेत, मी त्यांना विनंती करतो त्यांनी पुढे यावं. अशोकजी गुंदेच्या पण आता मला दिसलेले आहेत, अशोकजी गुंदेच्या हा, त्यांना विनंती करतो. आणि युवा नेतृत्व कुणालजी टिळक आवर्जून इथे उपस्थित, त्यांचं आपण टाळ्यावाजून स्वागत करू. धनंजय रासने यांना मी विनंती करतो.
अनलिमिटेड असलं तरी मी तुला काय पिक्चर डाउनलोड करून देणार नाही.
आपण धनंजयजी सांगितल्यानंतर त्याच्यानंतर
इथं कशासाठी आलोय आपण? फिरायसाठी आलोय.
ते पाच मिनिटाचं काम आहे.
पिक्चर पिक्चर डाउनलोड करायला आलेलं नाही आणि
शनिवारवाड्यावरती बोलणं हे आपल्याला काही उचित
पाच मिनिटं बस,
समजलं का?
नाही, परंतु मी एकच
बसूपर्यंत पाच मिनिटं.
नाही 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 पिक्चर डाउनलोड करायला आलेलं नाही.
सांगतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेहरू ज्या बाजीराव पेशव्यांनी त्यांच्या पराक्रमातून ह्या साली हा इतिहास अतिशय गाजलेला आहे आणि ह्या इतिहासाला
उगाच माझी चार्जिंग जाईल माहिती आहे का. मला अख्खा ब्लॉग काढायचा आहे. परत घरी गेलो तर घरीच गेल्यानंतर मस्तपैकी वर्धापन दिनानिमित्त शनिवार वाड्याची आपल्याला फ्री एंट्री भेटली. फक्त तू पाणी घेऊन आलता का? खायला बिला काय आणले का? का नाही आणलं? फक्त बॉटलसाठी बॅग घेऊन आला. बरं झालं तेवढं तरी आणले. नेक्स्ट आता आपण चाललोय लाल महालला. आपण लोकेशन सर्च करतोय आणि जिथं पाहिजे तिथं फिरत बसतोय. चालत फिरायला वाटत काहीच वाटत नाही. इथं पोहोचलोय लाल महाल मध्ये. काय आहे आतमध्ये?
काय जाता येत आता?
अरे जाता येते
चल की.
इकडे ना. लाल महाल, लाल महाल. आत कॅमेरा नेण्यास मनाई आहे, त्यामुळे आपण इथंच ब्लॉग थांबवतोय आणि इथूनच बघा काय दिसतंय ते. कॅमेरा अलाउड नाहीये तरी मी इथं शूटिंग करतोय. पोलिसांच्या नजर चुकीतून करतोय. बघू शकताय साईडने असे असे ब्लॉग मध्ये फॉरेनर्स लोक पण आलेत. तो लंबू कसला बघतोय ते माझ्याकडे, बघितलं का? आता मस्त पैकी आपण चाललोय मेट्रोने.
आपल्याला.
आपल्याला जायचं स्वारगेटला, मेट्रोने चाललोय. बघू. अरे या अंदर का जा रहे, नीचे नीचे ही जा रहे. अजून किती नीचे है, कितना नीचे? लय खाली दिसतंय. किती खाली
आला आला आला.
आलं? ओके, आलोय आता आपण मेट्रो स्टेशन वरती. एक नवीन अनुभव घेत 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 चाललोय आम्ही फिरत फिरत. मस्त पैकी मस्त पैकी स्वारगेटच्या बाहेर आलो आपण आता मेट्रो स्टेशनच्या. आणि यायला आपल्याला जायचंय पिझ्झा बसला. आपण आलोय पिझ्झा बसला. मस्तपैकी जायचंय आत, खायचं प्यायचं क्वालिटी मध्ये. चला आता मस्तपैकी जाऊ, पैसा वसूल खायचंय.
एक दिन अ, मैं बहुत बड़ा ब्लॉगर बनूंगा, तब तुझे सारा पैसा वापस करूंगा.
आई.
सगळं पैसे देऊन टाकू आणि ज्यावेळेस आपण एक मोठं ब्लॉगर बनू त्यावेळेस.
मग तेव्हा तर मी हे बी घेईल, इंटरेस्ट पण घेईल.
कसला इंटरेस्ट? Interest no interest.
मग Yes, पन्नास टक्के इंटरेस्ट.
मग मला कॉल करायचे पण तुला पैसे लावेल, कळलं का? भेटायला पण पैसे लावेल.
इथं आता बी घेतोय.
तर चला, आपलं खाऊन वगैरे झाले आणि आता आता कुठं जायचं? हा, आता घरी.
आता लेन्स का लेन्स काढ.
हा, लेन्स कार्टला जायचंय आणि थोडा चष्मा तुटलाय, चष्मा चेंज करून आणतो आम्ही. कसं आला असतं मस्त पैकी. फाइनली हम अ, गाड़ी के पास आ गए हैं और चलो आणि ए आणि चल ना. आता आपण चाललोय लेन्स कार्टला. अनिशला एक अ, ए, चष्मा घ्यायचा आहे आणि मला गॉगल घ्यायचा आहे. अनिश कडून गिफ्ट आहे मला. आणि आणि- ए, चल ना, फायनल लेन्स कार्ट में हम आ गए और अनिश के इथं आल्यावर पचका केला आमचा. फोन कशाला लावलाय आता कोणाला?
आलो मी इथे, लेन्स टाकला तर फोटो पाठवत गेला.
हा, कसले? ही चॉईस आहे माझी अनिशसाठी, पण अनिश काय ट्राय करा ना. अनिश, ट्राय कर ना. कौन सा?
Same small size.
Okay okay, same to same दिसतोय. <laughs> चष्मा चष्मा घालतोय, <laughs> बघ ना घालून.
नाही रे, तू टाकशील बरोबर तिथं.
<laughs> टाकणारच आहे, टाकणारच आहे तुला. काय नाही आहे अनिश.
दुसरा कंपनी.
सेंट मारायचा का अनिश? अनिश, सेंट मारायचा का? बोल ना.
नाही.
चष्मा मारू का? पेमेंट आता करणार आहे, पाच दिवसांनी करू ना डायरेक्ट.
अरे,
हाँ हाँ
आप जाएंगे घर पे, सोएंगे मस्त पैकी. हाँ, ब्लैंकेट लेंगे, नहीं तो गोदड़ी लेंगे
हाँ, बहुत नींद आई है. हाँ.
और मुंह पे ढक के आहा, सोएंगे मस्त पैकी और पाँच छह बजे उठेंगे.
हाँ, क्या? तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग मी इथंच एंड करतोय आणि आपल्या जाता जाता चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.